नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
समज करू नका. आपल्याला काय शंका वाटलेस तर सरळ तुम्ही 100 डायल करा. 100 डायल 112 ला कॉल करू शकताय. सर्वांनी घरी जावे. कोणत्याही प्रकारचे शंका बाळगू नये, भीती बाळगू नये. आम्ही रोडवर पेट्रोलिंग करत आहोत, निश्चित राहा.
2 ते 4 दिवस झाले या ठिकाणी जत तालुका व मंगळवेढा तालुक्यामध्ये रात्रीच्या वेळेस ड्रोन फिरणे आणि ड्रोनच्या पाठीमागं अनेक शेतकरी, गावातील माणसं, जे चोरीचं प्रमाण ह्या अनुषंगाने त्याच्या ड्रोनच्या पाठीमागं वेगवेगळ्या अफवाच्या माध्यमातून चालू आहे. या माध्यमातून पोलीस प्रशासकाशी चर्चा केल्यानंतर त्यांच्याकडून पण समाधानकारक उत्तर प्राप्त होते अशा प्रकारे नाही. त्यांना देखील त्याची कल्पना नाही आहे. ज्या एरियामध्ये ड्रोन उडणार आहे त्या एरियामध्ये त्याची प्रशासकांना माहिती असणं गरजेचं आहे, त्याची परवानगी घेणं गरजेचं आहे. पण आज ते ड्रोन कुठला आहे, कसा आहे, ह्या चोरीचं भीतीचं वातावरण निर्माण झाल्यामुळं आज ह्या भागातली ग्रामस्थ अनेक लोक या ठिकाणी रात्रीच्या वेळेस गस्त घालण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हे ड्रोन कुठला आहे, कसला आहे, काय आहे, किती अंतरावरती, त्या पाठीमागे गाड्या पळतात, मोटरसायकल पळतात, माणसं पळतात, अनेक गाड्या पडायला लागलेत, अनेक माणसांना लागा लागले. पण ह्याच्यावरती नेमकं ठोस हे ड्रोन कशाचं आहे, कुठलं आहे, याचा काही खुलासा झालेला नाही. माझी प्रशासकांना विनंती आहे की हे ड्रोन कुठलं आहे, कसलं आहे, आपल्या मीडियाच्या माध्यमातून देखील आणि आपल्या माध्यमातून देखील हे कुठून उडतं आहे, कुठं थांबतं आहे, कोण उडवा लागले, काय उडवा लागले, काही माहीत नाही. ड्रोन आले म्हणजे दारापर्यंत येते ड्रोन आणि दारात जाते, अशा पद्धतीचे व्हिडिओ आमच्याकडे उपलब्ध आहेत. आणि पोलीस प्रशासनाने विचारल्यानंतर त्याच ठिकाणी सांगितलं जाते की ते कुठलं तरी संरक्षण चालू आहे, गुगल संरक्षण चालू आहे. ठाम ठोस निर्णय किंवा ठोस हेच ह्यासाठीच ते ड्रोन उडलं जातं आहे, ह्याबद्दल कुठलाही पुरावा ना पोलीस प्रशासकांच्याकडे आहे ना अधिकाऱ्यांच्याकडे आहे. हे नेमकं काय चाललं आहे, हे एक भीतीचं वातावरण जत आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये निर्माण झाले. माझी विनंती आहे की ह्या भीतीच्या वातावरणात आम्हा शेतकरी वर्गांना किंवा आम्हा सर्वसामान्य माणसांना एक दिलासादायक बातमी किंवा दिलासादायक प्रसिद्धी पत्रकच्या माध्यमातून कळावं. तुमच्या इथं.